नमस्कार, आज आपण बनवणार आहोत एक खास गोड पदार्थ, रक्षाबंधन स्पेशल, तोही गॅस न लावता, खवा तूप न वापरता फक्त 5 मिनिटात हा खास मिठाई आपण बनवत आहोत. भावासाठी गोड आठवण ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही लगेच किचनमध्ये जाल याची 100% गॅरंटी. सगळ्यात आधी आपण मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. सर्वात आधी आपण घेतलेलं अर्धा कप साखर, त्यानंतर 2 वेलदोडे, वेलची आपण हिरवी जी वेलची आहे ती इथे 2 वेलची घेतली, ती मिक्सरमध्ये टाकून आपण एक सुंदर असं त्याची एक पावडर बनवायची आहे. सुवासिक अशी पावडर तयार होते. त्यानंतर हे बघा, ही आपली पावडर तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण आता घालायचं आहे 200 ग्रॅम मी येथे पनीर घेतलं आहे. पनीर मी हे रेडीमेड पनीर वापरलेलं आहे, तुम्ही कुठलंही पनीर घ्या. आणि येथे आपल्याला हे पनीर घेतलेलं त्याचे तुकडे करून घ्यायचे आणि तुकडे करून हे ज्या साखर आणि वेलची पूड आपण ज्या भांड्यात मिक्सरच्या भांड्यात करून घेतली त्यामध्ये आपण हे पनीरचे तुकडे घालून घेऊया. आणि अख्खी साखर न वापरता तुम्ही साखरची पावडर वापरा, म्हणजे त्यामुळे जे आपलं जे मलाई रोल आपण तयार करतोय त्याला टेक्स्चर आणि चव छान येते. आता आपण हे सर्व मिक्सरला छान फिरून घेऊया. हे बघा, मस्त छान मिक्सरला फिरून तयार झालेला आहे. आता हे एका भांड्यामध्ये आता हे आपण काढून घ्यायचं आहे. हे जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे साखर आणि पनीर याचं जे मिश्रण तयार करून घेतलं ते एका भांड्यामध्ये आपण हे काढून घेतलं. आणि आता यामध्ये आपल्याला खोबरं जे असतं ते मी खिसून घेतलंय बारीक आणि 3 चमचे पोहे खायचे खोबरं यामध्ये घातलेलं आहे. हे ऐच्छिक आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. पण यामुळे काय होतं, टेक्स्चर आपली जर मलाई रोल किंवा कलाकंद, केशर कलाकंद म्हणू शकतात, जे काय तुम्ही नाव द्याल ते तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे की तुम्ही याला काय नाव देणार आहात ते. आणि आता यामध्ये आपण मिल्क पावडर घातलेली आहे, म्हणजेच दूध पावडर. 1 कप मी येथे मिल्क पावडर वापरलेली आहे. आता 200 ग्रॅम पनीरसाठी 1 कप, मी हे सगळं डिस्क्रिप्शनमध्ये मेजरमेंट तुम्हाला देणारच आहे. त्याचबरोबर आता याचा लूक, मिठाईचा जो लूक आहे तो बाजारासारखा येण्यासाठी आपण येथे मिल्क पावडर वापरली आहे. आणि त्याचबरोबर याला छान असं चव येईल आणि त्याचबरोबर कलरसुद्धा येण्यासाठी मी येथे काय केलं आहे, पोहे खायचे 2 ते 3 चमचे दूध घेतलं आहे, ते गरम करून त्यामध्ये केशर घातलं आहे, 5 ते 6 केशरच्या काड्या घातल्या आहेत. आणि आता हे दूध थंड करून यामध्ये घालायचं आहे, थोडं थोडं करून यामध्ये घालून मस्तपैकी याचा सॉफ्ट असा आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे.
Harshala's रेसिपीजमध्ये आपण काय सांगतो की चव जितकी खास तितकीच सोपीसुद्धा रेसिपी असते. आता हे बघा, छान आपला डोसुद्धा तयार झालेला आहे, मऊसूत असा डो आणि परफेक्ट रोल तयार करण्यासाठी येथे मी काय केलेलं आहे, डो तयार करून घेतला आहे मऊसूत. आणि त्यानंतर येथे मी आपली किराणाची जी पिशवी असते, आपण ज्यात किराणा आणतो, ती पिशवी मी अशी छान ती कापून घेतली आहे चौकोनी आकारामध्ये आणि त्याला तूप लावलं आहे. आणि तूप लावून जो आपण डो तयार करून घेतलेला आहे तो तुम्ही असा त्याला छान असा रोल करायचा आहे. आणि तुम्ही रोल करायचा नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, येथे लाडूचा आकार देऊ शकतात किंवा बर्फीचा आकार सुद्धा तुम्ही येथे देऊ शकतात. तुम्ही या प्लास्टिकच्या पिशवीच्या ऐवजी बटर पेपर सुद्धा छान वापरू शकतात. हे बघा, आणि याला ड्रायफ्रुट्सने छान आपल्याला या रोलला ड्रायफ्रुट्सने सजवून घ्यायचं आहे. याला मी ड्रायफ्रुट्स लावून घेतलेले आहेत. ह्या आपला छान मलाई रोल तयार आहे. आणि आता हा रोल तुम्ही फ्रीजमध्ये 10 दिवस चांगला राहतो. त्याचबरोबर हा जो मलाई रोल आपण तयार केलेला आहे याची चव ही भन्नाट लागते. आणि हा बनवल्यानंतर ज्या वेळेला तुम्ही प्लास्टिक किंवा बटर पेपरवर रोल तयार कराल, ड्रायफ्रुट्स लावायचे त्यावेळेला, आणि त्यानंतर तो अर्ध्या तासासाठी किंवा 1 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचा आहे सेट होण्यासाठी. त्यानंतर तुम्ही खाण्यासाठी घ्यायचा आहे. हे बघा, मस्तपैकी आपली मिठाई तोंडात विरघळेल पण तिच्या आठवणी मनात राहतील अशी ही मिठाई तयार होते आणि झटपट 5 मिनिटात तयार होते, अजिबात झंझट नाहीये, करू शकेल इतकी सोपी आणि टेस्टी ही मिठाई आपली तयार झालेली आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सांगा की तुम्ही तुमच्या भावासाठी कुठली मिठाई बनवतात ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. आणि असा जर तुम्हाला हाच गोडवा तुमच्या भावासोबत शेअर करायचा असेल किंवा बहिणीसोबत शेअर करायचा असेल तर हर्षलाज रेसिपीजला सबस्क्राईब आणि